नमस्कार, मी मनीषा जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल श्री रामदास मुरलीधर भोर यांना राज्यस्तरीय युवा आयडॉल 2024 पुरस्कार जाहीर. Yuva Dhyeya वर्तमानपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त 11 ऑगस्ट 2024 रोजी अहमदनगर येथे पुरस्कार वितरण. सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल श्री रामदास मुरलीधर भोर यांना राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार जाहीर झाला आहे. ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक Yuva Dhyeya Ahmednagar वृत्तपत्राच्या वतीनं दिले जाणारे राज्यस्तरीय ध्येय पुरस्कार नुकतेच ध्येय समूहाचे अध्यक्ष श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. Yuva Dhyeya वृत्तपत्राच्या 13व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं 11 ऑगस्ट 2024 रोजी माऊली सभागृह अहमदनगर येथे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार, राज्यस्तरीय ध्येय रत्न पुरस्कार, राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार, राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार आणि राज्यस्तरीय Yuva Dhyeya आदर्श शेतकरी पुरस्कार, राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. या प्रसंगी सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल जसे की जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीनं महापुरुषांची जयंती नेहमी साजरी करत आहेत. 6100 गायींची गोशाळेचं काम चालू आहे. 7 सरकारी दवाखान्याला महिलांसाठी डब्याची सोय, पंचक्रोशीसाठी अनेक गावांना निवेदनाद्वारे रस्ते मंजूर केलेले आहेत आणि महाराष्ट्र बँकेचा आर्थिक व्यवहाराचे शेतकऱ्यांना समस्या सोडवण्याचं काम केलं आहे. ठाणगाव स्मशानभूमीमध्ये दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून जळकीची व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी बाहेर गावावरून येणाऱ्या मुलांसाठी वेळोवेळी सिन्नर महामंडळाला निवेदनाद्वारे बस उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अशा या कार्याची दखल घेत रामदास मुरलीधर भोर यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक आणि पुरस्कारार्थी उपस्थित राहणार आहेत.